अमरावतीकरांसाठी एक ऐतिहासिक आणि भक्तिभावाने भरलेला क्षण. शहरातील प्रतिष्ठित उद्योगपती मालू कुटुंबियांच्या पुढाकाराने आणि उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्या प्रमुख उपस्थितीत अमरावतीत मालू स्मृतिद्वारच्या भूमिपूजनाचा भव्य सोहळा पार पडला आहे. इस्कॉनच्या दिव्य मंदिरासाठी 1 लाख स्क्वेअर फूट जमीन दान करून मालू परिवाराने एक नवा अध्याय सुरू केला आहे. या विशेष सोहळ्यात देश-विदेशातील मान्यवर, संन्यासी, लोकप्रतिनिधी आणि हजारो भाविक उपस्थित होते. बघूया याबाबत सविस्तर माहिती. रेवसा रोडवरील मालू सिटीमध्ये इस्कॉनच्या बालकृष्ण धाम या भव्य मंदिराच्या बांधकामासाठी भूमिपूजन सोहळा मोठ्या थाटात पार पडला. या ऐतिहासिक प्रसंगी राज्याचे उपमुख्यमंत्री eknathshinde, उद्योगमंत्री उदय सामंत, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट, खासदार डॉक्टर अनिल बोंडे, आमदार रवी राणा, आमदार सुलभा खोडके, आमदार संजय खोडके, माजी खासदार आनंदराव अडसूळ, कॅप्टन अभिजित अडसूळ, माजी मंत्री जगदीश गुप्ता, माजी मंत्री डॉक्टर सुनील देशमुख हे अनेक मान्यवर उपस्थित होते. शहरातील प्रतिष्ठित व्यावसायिक मालू कुटुंबियांनी स्वर्गीय प्रवीण मालू आणि स्वर्गीय प्रणम मालू यांच्या स्मृतिप्रित्यर्थ तब्बल 1 लाख स्क्वेअर फूट भूखंड इस्कॉन संस्थेला दान दिला असून येथे इस्कॉन ट्रस्टकडनं बालकृष्ण धाम या नावाने भव्य मंदिर साकारले जाणार आहे. या भूमिपूजन सोहळ्यास इस्कॉन maharashtraचे क्षेत्रीय सचिव परमपूज्य श्री लोकनाथ स्वामी महाराज आणि परमपूज्य भक्तिपद सौरभ प्रचारक स्वामी महाराज यांच्यासह इस्कॉनचे पंडित, देशविदेशातील प्रमुख भक्तगण आणि हजारो भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी आपल्या भाषणात मालू कुटुंबियांचे मनपूर्वक अभिनंदन करत हे मंदिर maharashtraतील दुसऱ्या क्रमांकाचे इस्कॉन मंदिर ठरणार असून भाविकांना एक पवित्र आध्यात्मिक स्थळ लाभणार आहे असे सांगून सर्वांचे आभार मानलेत.
धार्मिक कार्यक्रमाला उपस्थित राहिलं पाहिजे आणि हे सगळं जे काय बळ मिळतं ते भगवद्गीतेतून. हरे कृष्णा हरे कृष्णा नावाचा जप आपण करतो, त्यातून ही आध्यात्मिक आणि आत्मिक शक्ती प्राप्त होते. मगाशी म्हटलं मी, प्रेरणा आणि ऊर्जा प्राप्त होते. त्यामुळे या आपल्या जे काही इस्कॉन संस्था आहे, मी आता येताना गाडीमध्ये सांगत होतो, अनेक शाळांना आपल्या संस्थेच्या माध्यमातून मिड डे मील देतो. आपण अनेक संस्थांना आपल्या संस्थेच्या माध्यमातून जेवण पुरवलं जातं, पण ते एवढं शुद्ध आणि सात्विक असतं, हायजेनिक असतं की त्याला दुसरी तोड नाही. आणि म्हणून हे देखील पुण्याचं काम, अन्नदानाचं काम आपली संस्था करते, यापेक्षा मोठं दुसरं काय असू शकत नाही. आणि म्हणून मी आपल्या या खरं म्हणजे गरीब 11 लाख विद्यार्थ्यांना आपल्या पूर्ण देशामध्ये इस्कॉन फूड रिलीफ फाउंडेशनचं दुपारचं जेवण झालं. ही मोठी गोष्ट आहे, हे खरं म्हणजे छोटी गोष्ट नाही आहे. आणि म्हणून इस्कॉनचे स्वयंसेवक जे आहेत हे विनामूल्य आनंदाने काम करतात, परिपूर्ण भावनेने काम करतात, त्याग भावनेने काम करतात आणि म्हणून त्यांचं मनापासून मी धन्यवाद देतो. 50हून अधिक देशात लाखो भक्त आहेत आपले आणि या भक्तांनी हरे कृष्ण चळवळीने भक्ती मार्गाला अनेकांना लावलंय. आणि म्हणून आजचा हा कार्यक्रम जो आहे हा माझ्यासाठी खूप आनंदाचा आहे. जीवनामध्ये प्रत्येकाचा आनंद देणार आहे, त्याची प्रतिकृती इथं आपण उभी केलेली आहे. आणि विदर्भात amravati सारख्या या शहरामध्ये हे मंदिर उभं राहतंय आणि त्यासाठी मी पुन्हा एकदा इस्कॉनचे लोकनाथ स्वामी, त्यांचे सर्व सहकारी यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. मला या ठिकाणी बोलावलं त्याबद्दल आभारी आहे आपला आणि मालू परिवाराला देखील मी खूप खूप शुभेच्छा देतो.
यावेळी मालू कुटुंबियांनी उपमुख्यमंत्री eknathshinde यांना राधाकृष्ण भगवानचा भव्य फोटो देऊन त्यांचा सत्कार केला. आमदार सुलभा खोडके यांनी देखील पुष्पगुच्छ देऊन उपमुख्यमंत्र्यांचे स्वागत केले. याप्रसंगी वरुण मालू यांनी इस्कॉनच्या परमपूज्य स्वामी महाराजांचे दर्शन घेऊन त्यांचे आभार मानलेत. हे भूमिपूजन सोहळा म्हणजे श्रद्धा, सेवाभाव आणि आध्यात्मिक समर्पणाचं प्रतीक ठरले.
तर आज खूप आनंदाचा क्षण आहे. इथे मालू सिटी रेवसामध्ये आमचे स्वर्गीय प्रवीणजी मालू त्यांची हार्दिक इच्छा होती, आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ इस्कॉन जो संपूर्ण जगामध्ये अनेको मंदिर बनवत आहे, गीता भागवत आपल्या सनातन धर्माची संस्कृती शिकवत आहे, त्या इस्कॉनचा भव्य मंदिरचं निर्माण amravati मध्ये सुद्धा व्हायला पाहिजे. त्यावेळेस जवळपास 3 वर्ष अगोदर प्रवीणजी मालूंनी हा संकल्प घेतला होता की amravati च्या इथे मालू सिटीमध्ये इस्कॉनसाठी ते जमीन देणार. आणि आज आपल्या माननीय नामदार उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे त्यांच्या हस्ते इस्कॉन maharashtra चे झोनल सेक्रेटरी परमपूज्य श्री लोकनाथ स्वामी महाराज आणि अन्य अनेक इथे नेतागण उपस्थित होते, त्यांच्या हस्ते आज भूमी हस्तांतरण आणि भूमिपूजनचा कार्यक्रम संपन्न झाला आहे. विशेष आभार आहे संपूर्ण मालू परिवाराचा, प्रवीणजी मालूंच्याच कुटुंबातले वरुणजी, प्रज्वलजी, सूरजजी आणि अनेक सर्व सदस्य त्यांनी खूप विशेष परिश्रम केला आहे या कार्यामध्ये. तर भगवंत त्यांच्या कुटुंबाला आशीर्वाद देव आणि संपूर्ण अमरावतीकरांसाठी खूप चांगली बातमी आहे. आपण सर्वांनी आता पुढे येऊन सहभाग द्यायचा आहे, जेणेकरून लवकरात लवकर इथे भव्य मंदिराचं निर्माण होऊन सर्व अमरावतीकरांना संस्कार, संस्कृती आणि शिक्षा दिली जाणार. हरे कृष्णा. धन्यवाद.
रेवसा परिसरात भविष्यात उभारले जाणारे हे मंदिर अमरावतीचं एक नवं आध्यात्मिक आकर्षण बनणार आहे हे निश्चित. अमरावतीच्या धार्मिक आणि सांस्कृतिक इतिहासात आजचा दिवस सुवर्णाक्षराने लिहिला जाणार आहे. इस्कॉनच्या भव्य मंदिरासाठी मालू कुटुंबियांनी दिलेले योगदान आणि शासन व समाजातील सर्वच घटकांनी दिलेली साथ यामुळे हा प्रकल्प नक्कीच यशस्वी होणार आहे.